नमस्कार, मी प्राची आणि Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. INDIA फाईल्सच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांची कारकीर्द. भारताच्या आर्थिक सुधारणा कार्यक्रमाचे शिल्पकार म्हणजे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग. काँग्रेसच्या नेतृत्वाखालील UPA म्हणजेच संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारमध्ये ते भारताचे पंतप्रधान झाले होते. मनमोहन सिंग भारताचे 14वे पंतप्रधान होते. 2004 ते 2009 आणि 2009 ते 2014 या कार्यकाळात त्यांनी सलग 2 वेळा पंतप्रधान होण्याचा मान मिळवला होता. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांपैकी एक असलेले डॉक्टर मनमोहन सिंग या पूर्वीच्या सरकारांमध्ये भारताचे 13 वर्ष अर्थमंत्री देखील होते. याशिवाय ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर देखील होते. 1991 मध्ये भारताची अर्थव्यवस्था ज्यावेळेस डबघाईला आली होती त्यावेळेस अर्थव्यवस्थेला वाचवण्याचं आणि पुढे आणण्याचं काम केलं होतं p v narsinha rao यांच्या सरकारने आणि त्या सरकारमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांनी. त्यांनी त्या काळी केलेल्या अर्थव्यवस्थेतील सुधारणांवर आपण एक नजर टाकूयात. तत्पूर्वी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याविषयीची माहिती देखील आपण जाणून घेऊयात. मनमोहन सिंग यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून आपलं शिक्षण पूर्ण केलं होतं. जगातील प्रसिद्ध शैक्षणिक संस्था ऑक्सफर्ड विद्यापीठातून देखील त्यांनी अर्थशास्त्रात डॉक्टरेट मिळवली होती. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी पंजाब विद्यापीठ, दिल्ली विद्यापीठ आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शैक्षणिक कार्य देखील केलं होतं. याशिवाय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे सल्लागार म्हणून त्यांनी आपल्या नोकरशाही कारकिर्दीची सुरुवात केली होती. त्यापूर्वी ते 1966 ते 1969 या कालावधीत संयुक्त राष्ट्रासाठी देखील काम करत होते. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे सल्लागार म्हणून नोकरशाहीची कारकीर्द सुरू झाल्यानंतर मुख्य आर्थिक सल्लागार तसेच भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, नियोजन आयोगाचे प्रमुख, केंद्रीय अर्थमंत्री आणि नंतर पंतप्रधान अशी विविध पदे त्यांनी आपल्या कालावधीत भूषवली आहेत आणि यातूनच त्यांनी आपल्या कारकिर्दीचे क्षितिजे विस्तारली होती. भारत जेव्हा गंभीर आर्थिक संकटाला सामोरे जात होता त्यावेळेस त्यांनी नवनिर्वाचित पंतप्रधान p v narsinha rao यांच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री म्हणून महत्त्वाची जबाबदारी सांभाळली होती. मनमोहन सिंग यांच्या अर्थमंत्री पदाच्या या निवडीवर अनेक जणांनी भुवया उंचावल्या होत्या. तीव्र विरोध असतानाही मनमोहन सिंग यांनी अर्थमंत्री पदाची आपली वाटचाल यशस्वीपणे पूर्ण केली. तसेच त्यांनी अर्थव्यवस्थेच्या उदारीकरणासारख्या अनेक सुधारणांची मुहूर्तमेढ देखील रोवली होती. देशाचे अर्थमंत्री म्हणून त्यांचा हा कार्यकाळ देशाच्या अर्थव्यवस्थेला निश्चितच कलाटणी देणारा ठरला आणि हे आवर्जून नमूद केलं पाहिजे की त्यांच्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेत त्यावेळी सकारात्मक बदल झाले होते.
आणि म्हणूनच त्यांच्या या कार्यकाळाला मनमोहन एरा असं देखील म्हटलं जातं. आर्थिक आपत्ती म्हणजे भारताच्या उभारणीची एक संधी आहे म्हणून त्याकडे बघितलं पाहिजे. देशाची असलेली तूट भरून काढण्यासाठी जेव्हा एकही विदेशी कर्जदार भारताला कर्ज द्यायला तयार होत नाहीये, विदेशी चलनाचा तुटवडा आहे, भारताची अर्थव्यवस्था पडण्याच्या स्थितीत आहे, परंतु यालाच भारताच्या निर्मितीची एक संधी म्हणून पाहिली पाहिजे, अशा शब्दात त्यावेळेस मनमोहन सिंग यांनी आपले राजकीय गुरु p v narsinha rao यांना पत्र लिहिलं होतं. एक अनुभवी आणि अत्यंत कसलेले नोकरशाह असलेले डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अशा अनेक अनोख्या कल्पना मांडून धाडसी निर्णय घेतले आणि भारतीय अर्थव्यवस्थेला खऱ्या अर्थाने आकार दिला. निर्यात सबसिडी रद्द करणे, भारताच्या नोकरशाही राजवटीचे उदारीकरण करणे, राज्याच्या नियंत्रणाखाली असलेल्या औद्योगिक क्षेत्राच्या संख्येत मोठ्या प्रमाणावर कपात करण्याची मोठी घोषणा त्यांनी या कार्यकाळात केली होती. याशिवाय औद्योगिक परवाना रद्द करणे, दूरसंचार, विमानसेवा आणि बँकिंग क्षेत्रामध्ये खाजगी क्षेत्रासाठी खुले करून देण्याचे तसेच विदेशी गुंतवणुकीचे अडथळे दूर करण्याचे प्रयत्न त्यांनी केले. देशातील शुल्क आणि कर कमी करणे, व्याजदरात कपात करणे यात त्यांचे मोलाचे योगदान आहे. देशाच्या विकासाला गती देण्यासाठी डॉक्टर सिंग यांनी भारतीय अर्थव्यवस्थेचे उदारीकरण करण्याचा धाडसी निर्णय आपल्याच कार्यकाळात घेतला गेला. यानंतर भारताच्या अर्थव्यवस्थेला खऱ्या अर्थाने चालना मिळाली. देशाचे अर्थमंत्री झाल्यानंतर सादर केलेला आपला पहिला केंद्रीय अर्थसंकल्प त्यांनी राजीव गांधींच्या स्मृतीला समर्पित केला होता. इतकेच नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेत बदल घडवून आणण्यासाठी आपल्याला संपूर्ण मोकळीक दिल्याबद्दल त्यांना आर्थिक सुधारणांचे श्रेय देखील त्यांनी पंतप्रधान नरसिंह राव यांना दिले होते. आपल्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात देखील सिंग यांनी भारतीय बाजारपेठेचे विस्तारीकरण करण्याला चालना दिली आणि त्यात यश मिळवून दिले. पंतप्रधान पदाच्या याच कार्यकाळात पी चिदंबरम यांच्यासोबत अर्थमंत्रालयाच्या मदतीने भारतीय अर्थव्यवस्था 8 ते 9% इतका विकास दर गाठू शकली होती. इतकेच नाही तर सन 2007 मध्ये सर्वाधिक 9% विकास दराची नोंद करत भारताने जगातील सर्वात दुसरी मोठी वेगाने वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था म्हणून आपली ओळख निर्माण केली. याशिवाय 2008 मध्ये जेव्हा जागतिक मंदी सुरू होती त्याचा भारतीय अर्थव्यवस्थेवर परिणाम होऊ शकला नव्हता. परराष्ट्र धोरणात देखील त्यांनी आपला ठसा उमटवला होता. अमेरिकेबरोबरचे नातेसंबंध आणखी दृढ करण्यासाठी त्यांनी 2005 साली भारत अमेरिका नागरी आण्विक करार करण्याच्या वाटाघाटी देखील केल्या. अमेरिकेबरोबर झालेल्या यानंतरच्या अणुकराराच्या घोषणेमुळे भारताचा अमेरिकेच्या आण्विक इंधन आणि तंत्रज्ञानाच्या प्रवेशाचा मार्ग सुकर झाला होता.
डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आपल्या 10 वर्षाच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात अनेक महत्त्वाचे कायदे संमत करून आणले होते. यात माहितीचा अधिकार कायदा, शिक्षणाचा अधिकार कायदा, MG NREGA योजना, अन्नाचा अधिकार कायदा, लोकपाल कायदा असे महत्त्वाचे धोरणात्मक कायदे त्यांनी आणले आणि सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न केला. या कायद्यांसोबत अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्या कार्यकाळात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही योजना आणली गेली, ज्याचा परिणाम आपण आज देखील पाहू शकतो. आज विविध योजनांचे जे लाभांश नागरिकांना त्यांच्या बँकेच्या खात्यात डायरेक्ट जमा होतात, त्याचं कारण होतं ती ही डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर योजना. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मौनाबाबत त्यांच्या राजकीय विरोधकांनी अनेक वेळा टीका देखील केली आहे, परंतु या टीकेला दाद न देता, न जुमानता त्यांनी भारताच्या विकासाचा संकल्प साध्य करू शकणारा एक भक्कम नेता म्हणून आपली ओळख कायम निर्माण केली. आपल्या सचोटीच्या स्वभावाला त्यांनी कधीच तडा जाऊ दिला नाही आणि कायम विनम्र भूमिकेत ते वावरले. देशात कोरोनाची जेव्हा लाट आली तेव्हा लाट सर्वोच्च पातळीवर असताना कोरोना संसर्ग रोखण्यासाठी काही उपाय केंद्र सरकारला ज्या व्यक्तींनी सुचवले होते त्यांच्यामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग हे देखील एक होते. अलीकडच्या काळात देशाच्या आर्थिक आरोग्याबद्दल देखील त्यांनी वेळोवेळी केंद्र सरकारला अनेक शिफारसी केल्या आहेत आणि त्याद्वारे त्यांनी केंद्राला काही सुधारणात्मक पावले उचलण्यास देखील भाग पाडले आहे. त्यांच्या अशा या स्वभावामुळे आणि या राजकीय कारकिर्दीमुळे जनतेमध्ये आजही त्यांच्याप्रती विश्वास आणि आदर टिकून आहे. INDIA फाइल्सचा आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट्समधून जरूर कळवा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.